वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार असे काही प्राणी आहेत त्यांना शुभ मानलं गेलंय. त्यामध्ये मुंगसाचा देखील समावेश होतो. मुंगूस हा तसा भित्रा प्राणी आहे. त्याचा वावर हा मानवी वस्तीच्या आसपास अनेकदा आढळून येतो. जंगलांमध्ये देखील मुंगूस दिसतात. मुंगसाला शकुनशास्त्रामध्ये देखील शुभ मानण्यात आले. शकुनशास्त्रानुसार तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाणार असाल आणि वाटेत जर तुम्हाला मुंगूस दिसलं तर तो तुमच्यासाठी एक शुभ संकेत असतो. याचाच अर्थ तुम्ही जे काम करण्यासाठी निघाला आहात त्या कामात तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार असतो असा होतो, असं शकुनशास्त्र सांगतो. मुंगूस आणि सापाचा कायम छत्तीसचा आकडा असतो. साप कुठंही दिसला की मुंगूस त्याच्यावर हल्ला करतो. त्यामुळे ज्या घराच्या परिसरात किंवा जिथं मुंगूस मोठ्या प्रमाणात आढळतात त्या परिसरामध्ये शक्यतो साप आढळून येत नाहीत आणि तुमचं देखील सापांपासून संरक्षण होतं. मुंगूस हा निरुपद्रवी प्राणी मानला जातो, मात्र स्वतःचं रक्षण करण्यासाठी कधी कधी तो हल्ला देखील करू शकतो. मुंगूसला विष्णू देवाचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यावर सर्वात आधी मुंगसाचं दर्शन झालं तर तो दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे असं मानलं जातं. तुमची सर्व कामे मार्गी लागणार याचे ते संकेत असतात. दरम्यान तुम्हाला जर कुठं मुंगूस दिसलं तर ते शकुनशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मुंगूस जिथून गेला आहे तेथील माती एका वाटीमध्ये घ्या. ती वाटी तुमच्या घरातील देवासमोर ठेवा आणि एक उदबत्ती लावा. त्या वाटीची पूजा करा आणि अकरा वेळेस ओम नमो नारायणाचा जप करा. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक शक्तीचा घरात प्रवेश होतो. तुमचं कोणतंही काम अडलं असेल तर ते पूर्ण होतं. एवढंच नाही तर तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव होतो. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरात सदैव राहते असं शकुनशास्त्रामध्ये सांगितलं आहे.